रसिक हो, नमस्कार. मराठी ब्राह्मण समाज खारघर या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. या चॅनलवर तुम्ही आस्वाद घेणार आहात माय मराठी कला, संस्कृती, कथा अशा अनेक साहित्यकृतींचा. तेव्हा आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.
नमस्कार, मी नंदिनी येवलेकर. मराठी ब्राह्मण समाज खारघर आयोजित अनादि मी अनंत मी या कार्यक्रमात मी आज आपल्यासमोर क्रांतिकारक विनायक दामोदर सावरकर यांची कविता सादर करणार आहे. वि. दा. सावरकरांचं साहित्य हे खूप अफाट आहे. त्यांच्या कवितांचे साहित्यातले योगदान अमूल्य आहे. आपल्याला त्यांच्या कवितांमध्ये दडलेले राष्ट्रप्रेम, साहस आणि सामाजिक परिवर्तनाचे संदेश वाचायला मिळतात. त्या कवितांचा अभ्यास म्हणजे राष्ट्रभक्तीचा अनोखा अनुभव. माझी आजची कविता अशीच आहे. आपल्या देशाबद्दल असलेले प्रेम व्यक्त त्यांच्या प्रत्येक शब्दातून व्यक्त होत आहे. कवितेचं शीर्षक आहे प्रियकर हिंदुस्तान. सकल जगामध्ये छान आमुचा प्रियकर हिंदुस्थान, केवळ पंच प्राण आमुचे सुंदर हिंदुस्थान. बहुत पाहिले बहुत ऐकिले देशपरी ते सान, सान मिसार पाताल आंग्लभू सान चीन जापान. बहुत गिरीपरी तुझाच गिरीवर हिमालयाचा मान, कवण नदी हे श्री गंगे सम पूत सुधा जलपान. कस्तुरी मृग परिमल पूरित जिचे फुलावे रान, प्रभातकाली कोकिल किलकिल कूजित आम्रोद्यान. यज्ञधूम सौगंध मनोहर जिचे सामरव गान, ऐकून येती जिथे कराया देव सोमरसपान. कालिदास कवी गाती गौतम शिकविती सांख्य ज्ञान, म्लेच्छ म्लेच्छ विनाशक विक्रम दे तुझ स्वातंत्र्य श्रीदान. जिजा जन्म दे शिवाजीच्यास्तव गुरुपुत्राचे प्राण, जिच्यास्तवची त्या कुमारिकांसी विस्तवात ये न्हाण.
तुझ्या जलाही अनंत पितरा दिले तिलांजली दान. पुण्यभूमी तू, पितृभूमी तू, तू अमुचा अभिमान. जननी, जगत्त्रयी शक्त कोण जो करील तुझा अपमान. प्राणदान संदिग्ध असूनी त्वत्त्रिदशकोटी संतान. जननी, तुझ्या सन्मान रक्षणी अर्पुन रणी हे प्राण. शत्रुकंठ भंगोनी घालू तुझ दारुण रक्तस्नान. धन्यवाद.